अ, नमस्कार काका, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव अशोक निरंजन डावला फुलकर.
राहणार कुठले?
गट नंबर बारा, वडगाव कोल्हाटी.
वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर.
हो, समजलं.
तर तुम्ही जी ही जी बॉटल घेतली होती बघा, आर्थरिस जॉईंट केअर, तर हे औषध कशासाठी घेतलं तुमच्या तुम्हाला?
मला थकवा जाणवत होता हमेशा.
हां.
त्या ही बाटली जेव्हापासून मी घेतो तोपासून जरा थकवा माझा कमी झालेला आहे.
हां. कमी झालेला आहे.
हो हो.
तर तुम्हाला थकवा कधीपासून जाणवायचा असा?
मला जवळजवळ दोन हजार दहा दहापासून.
दहापासून तुम्हाला थकवा जाणवायचा. दोन हजार चोवीस सध्या आहे की नाही?
हो हो.
थकवा खूप जाणवायचा. मग तुम्ही काही औषधी घेतली का अशी काही याच्या अगोदर?
खूप जाणवायचा. हो, घेत होतो मी.
घेत होते, हां.
डॉक्टरच्या गोळ्या वगैरे घेत होतो, पण नाही, पूर्णपणे त्यांना बरं वाटत नव्हतं.
मग त्याने पूर्णपणे बरं वाटायचं का असं? हां.
औषध घेतल्यापासून मला जरा म्हणजे चंचलपणा स्वभावात आलेला आहे माझ्या.
सोबत झाला. आता हे जॉईंट केअर आहे, मग तुमचे काही जॉईंट दुखायचे का?
हो हो, पाय दुखाय, पाठ पाठ दुखायची.
पाय पण दुखायचे, हा काही हाडांचे प्रॉब्लेम तयार व्हायचे का? पाठ पण दुखायची.
हो.
ते जवळपास कमी झाले.
हो, कमी झाली.
किती दिवसामध्ये फरक जाणवला तुम्हाला?
मला एक महिन्यामध्ये फरक पडला.
एक महिना बरोबर फरक झालेला आहे.
हो हो.
आता हे जे औषध दिलं होतं तुम्हाला, हे आपले मुकुंद सरांनी दिलं होतं आहे की नाही?
हो हो.
घरात वापरायला दिलं होतं की जेणेकरून आपला आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आपलं.
हो, आरोग्य चांगलं आहे.
हां. तर या ठिकाणी आईसुद्धा आहे समोर इथं बाजूला. आई, तुम्ही आता समोर बघताय ना, काकाची तब्येत कशी वाटते तुम्हाला?
व्यवस्थित एकदम.
व्यवस्थित वाटते ना? म्हणजे रिझल्ट छान आहे त्यांना आलेला.
छान आहे.
म्हणजे जर असे पेशंट असतील आपले जॉईंटवाले, तर त्यांनी काय केलं पाहिजे बरं?
ती अवश्य ती बाटली वापरली पाहिजे.
वापरले पाहिजे आहे की नाही? हां. तर नक्कीच तुम्ही स संदेश देणार आहे ना इतरांना की ज्यांचा जॉईंटचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नक्की वापरायला.
हो. हो, माझ्या पाठीचा प्रॉब्लेम होता, तो जवळजवळ पंच्याहत्तर टक्के बरं वाटतं मला.
हां हां. बरं वाटतंय तुम्हाला की नाही?
हो हो.
फ्रेश वाटतंय, दुखणे कमी झाले.
हो.
हां, खूप खूप धन्यवाद.